यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS BTS किंवा पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल पूर्वतयारीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता <clears throat> तिसरी, चौथी MTS BTS मंथन, श्रेया, पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल पूर्वतयारीची गणित या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या, काल आपण 2ची कसोटी पाहिली, 3ची कसोटी पाहिली, 4ची कसोटी पाहिली. आजच्या तासिकेमध्ये आपण 5ची कसोटी अभ्यासणार आहोत. 5, 6, 8 या कसोट्या आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिकेतील पहिली कसोटी आपली का आहे? 5ची कसोटी आहे. 5ची कसोटी बहुतेक आपली 5ची कसोटी काल झालेली आहे का? चला, 5ची कसोटी काल झाली आहे का आपली? कोण सांगेल मला? 5ची कसोटी झालेली आहे आपली. आता 6ची कसोटी घ्यायची. 6ची कसोटी, 5ची कसोटी झालेली आहे काल, आज 6ची कसोटी घेऊ. 6ची कसोटी, ज्या समसंख्येला 3ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 6ने निशेष किंवा पूर्ण भाग जातो. पहा, प्रश्न काय म्हणतोय? ज्या समसंख्येला, आता समसंख्या म्हणजे काय? ज्याच्या एकक स्थानी 2 3 2 0 2 4 6 8 हे अंक असतात, किंवा ह्याला असंही म्हणू शकतो, ज्या संख्येला 2 व 3ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो.
आलं का लक्षात? ज्या संख्येला 2 व 3 ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 6 ने पूर्ण भाग जातो, ह्याची अशी आपल्याला ही कसोटी अशी आपल्याला सांगता येईल. तर पहा, एखादी उदाहरण घेऊ आपण. उदाहरण घेऊ 5000, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 4 15. पहा, 5334 ही संख्या आहे. या संख्येला आपल्याला 6 भाग जातो का नाही? कसोटी काय म्हणते? सम. एकक स्थानी काय? सम म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात ती समसंख्या असते, बरोबर आहे. किंवा 2 किंवा 3. 2ची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्याला 2 भाग जातो. 3ची कसोटी काय? दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्येतील अंक काय? 5 अधिक 3 अधिक 3 अधिक 4, ह्याची बेरीज करा. 5 आणि 3 8 आणि 4 11 आणि 4 15. या 15ला 3 भाग जाते का? जाते. अगोदर ती समसंख्या आहे का बघा, त्यानंतर त्या संख्येला 3 भाग जाते का बघा, जातोय. 3 5 15. मग या 5334, 5334 या संख्येला 6 भाग गेलाच पाहिजे. 6 भाग गेला, 6 1 6, 6 9 54 जास्त होतं, 6 8 48, 53 मधून 48 गेले, 5 उरले, परत 53 झाले, 6 8 48, 5 उरले, पुढे 4 आहे, 54 झाले, 6 9 54, 889 भागाकार आला. म्हणजे या संख्येला 6 पूर्ण भाग गेला. या संख्येला 6 काय झालं? पूर्ण भाग गेला. म्हणजे काय कसोटी काय आपली? ज्या समसंख्येला, सगळ्यात सोपी कसोटी, ज्या समसंख्येला 3 भाग जातो त्या संख्येला 6 भाग जातो. आलं लक्षात? पुढचं एक उदाहरण घेऊ आपण. 7632 हे दुसरं उदाहरण आहे. आता 7632 ही सम आहे का? तर ही सम आहे. पहिली अट काय आपली? ती संख्या सम असावी. दुसरी अट काय? 3ने भाग जाणारी असावी. मग 3ने भाग जाते का? 7 अधिक 6 अधिक 3 अधिक 2, 3ने भाग जाते का बघा. 7 आणि 6 13 आणि 3 16 आणि 2 18, 18ला 3ने भाग जाते का? जाते. 3 1 3, 3 संग 18, 6 भागाकार आला. म्हणजे 7632 या संख्येला सुद्धा 3 न भाग जाते. हे सॉरी, 6 न भाग गेलाच पाहिजे. 2 न आणि 3 न भाग गेला की 6 न जातो. 2 न कधी जातो? संख्या जर सम असेल तर 2 न जातो. 6 1 6, 6 1 6, 1 उरला 16 झाले. 6 दुनी 12, 4 उरले 43 झाले. 6 6 36, 6 7 42, 43 मधून 42 गेले, 1 उरला 12 झाले. 6 दुनी 12, 1272. आलं का लक्षात? म्हणजे 7632 या संख्येला 6ने भाग जातो. केव्हा? समसंख्येला 3ने भाग गेला की त्या संख्येला काय होतो? 6ने भाग जातो. चला, पुढची कसोटी आहे 8ची कसोटी. काय म्हणते 8ची कसोटी? ज्या संख्येतील शेवटच्या 3 अंकांनी किंवा शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 8ने भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. पहा, कसोटी काय 8ची? ज्या संख्येतील शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 8ने, शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 8ने जर भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने भाग जातो. पहा, उदाहरण घेऊ आपण 9708, 9 सॉरी 97408, 97408 या संख्येला आता काय म्हणते कसोटी आपले? शेवटचे 3 अंक 1 2 3, हे शेवटचे 3 अंकापासून संख्या काय तयार झाली? 408. या 408ला 8ने भाग जाते का? 8 1 8, 8 पंचे 40, 8 1 8 जाते. मग 97408 या संख्येला सुद्धा 8ने भाग गेला पाहिजे. जर शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला सुद्धा भाग गेला पाहिजे.
8 1 8, 8 1 8, 1 उरला 17 झाले, 8 दुनी 16, 1 उरला 12 झाले, 14 झाले, सॉरी, 8 1 8, 14 मधून 8 गेले 6 उरले, 60 झाले, 8 8 64 जास्त होते, 8 7 56, 60 मधून 56 गेले 4 उरले, पुढे 8 आहे 48 झाले, 8 संग 48, 12,176 हे उत्तर आलं. म्हणजे या संख्येला 8 ने 97,408 या संख्येला 8ने भाग गेला. आलं लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 76,352 पुढचं उदाहरण 76,352. पहा कसोटी काय म्हणते, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 3 अंकापासून, हे 1 2 3 शेवटच्या 3 अंकापासून तयार होणारी संख्या काय तयार झाली 352. या संख्येला जर 8 न भाग गेला तर या पूर्ण संख्येला 8 न भाग जातो. 8 1 8, 8 चोक 32, 3 उरले, 8 चोक 32, म्हणजे 76,352 या संख्येला सुद्धा, कारण की या तयार शेवटच्या 3 अंकापासून तयार काय संख्या झाली 352, ह्याला 8 न जाते, म्हणजे या 76,352 या संख्येला सुद्धा 8 न भाग गेला पाहिजे. 8 1 8, 8 9 72, 76 मधून 72 गेले 4 उरले, 43 झाले, 8 पंचेचाळीस, 3 उरले 35 झाले, 8 चौक 32, 3 उरले, पुढे 2 आहे 32 झाले, 8 चौक 32, म्हणजे 76,352 या संख्येला 8 न भाग जातो. चला 7ची कसोटी अवघड आहे ती खूप, त्याला एकदा बेरीज गुणाकार करावं लागतं, पुन्हा भागाकार करावं लागतं उरलेल्या संख्येला, ते करण्यापेक्षा डायरेक्ट त्याला 7नच भाग जाते का हे बघितलेलं सोपं जाते आणखी त्याच्यापेक्षा. पुढं 8चीच आणखी एक कसोटी आहे. 8चीच आणखीन एक कसोटी आहे. का आहे 8ची कसोटी? ज्या संख्येच्या शेवटी कमीत कमी, ज्या संख्येच्या शेवटी कमीत कमी 3 शून्य असल्यास त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. पहा, उदाहरणादाखल कमीत कमी काय म्हणतंय, 3 शून्य पाहिजे. 5च्या पुढं 3 शून्य देऊ, 5000. आता या 5000ला 8न भाग जाते का दादा? गेलाच पाहिजे. 5000 भागिले 8, 8न भागाला 8 1 8, 8 संग 48, 50 मधून 48 गेले, 2 उरले, 20 झाले. 8 दुनी 16, 20 मधून 16 गेले, 4 उरले, पुढे 0 40 झाले. 8 45 गेला. मग या 5000ला 8न भाग जातो. दुसरं उदाहरण घ्या, 70,000. 8ची कसोटी काय म्हणते आहे? संख्येच्या शेवटी कमीत कमी 3 शून्य पाहिजे. इथं होते 3 5000मध्ये, इथं 4 आहेत, म्हणजे कमीत कमी 3, 3 पेक्षा जास्त किती राहू द्या, काही आपल्याला त्याचं बंधन नाही, पण कमीत कमी 3 असले पाहिजेत. मग या 70,000ला 8न भाग जाते का बघा. 8 1 8, 8 सती 56, 8 8 64, 8 9 72 जास्त होते, 8 8 64, 6 उरले, 70 मधून 64 गेले, 6 उरले, पुढे 0 आहे, 60 झाले. 8 सती 56, 60 मधून 56 गेले, 4 उरले, 40 झाले. 8 45 0, 8750, पूर्ण भाग गेला. आलं का लक्षात? 8च्या 2 कसोट्या, 4च्या आणि 8च्या कसोटीमध्ये फरक काय? 4ची कसोटी काय म्हणते? संख्येच्या शेवटच्या 2 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 4न जर भाग गेला तर त्या संख्येला 4न भाग जाते. दुसरी एक 4ची कसोटी काय? संख्येच्या शेवटी कमीत कमी 2 शून्य पाहिजेत. 8ची काय म्हणते? 4ला तिथं 2 अंकापासून. 8ची कसोटी काय म्हणते? संख्येच्या शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 8न भाग गेला तर त्या संख्येला 8न भाग जाते. आणि 8ची दुसरी कसोटी काय? कमीत कमी 3 शून्य पाहिजे त्या संख्येच्या शेवटी. 3 पेक्षा किती पुढं जास्त राहू द्या, पण कमीत कमी 3 शून्य पाहिजे. आलं का लक्षात? त्यानंतर 9ची कसोटी. 9ची कसोटी काय आहे? संख्येतील अंकाच्या बेरजेला संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. पहा, 3ची आणि काय आहे? 3ची आणि 6ची कसोटी सारखीच आहे. काय म्हणतंय? संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. आलं का लक्षात? तर पहा, संख्येतील अंकाची बेरीज उदाहरण घेऊ आपण. 5 आणि 4 9, 9 3 12, 12 आणि 6. चला 5436 संख्येतील अंकाची बेरीज 5 अधिक 4 अधिक 3 अधिक 6 करा बेरीज. या दोघाची बेरीज 9, या दोघाची बेरीज 9, 9 9 काय झाले 18. 18ला 9 ने भाग जाते का? जाते गुरुजी. या 9 दुने 18, 9च्या पाड्यात आहे. मग या 5436 या संख्येला सुद्धा 9 न भाग गेला पाहिजे. 9 1 9, 9 सखी 54, 3ला भाग जाते का दादा? जात नाही, म्हणून शून्यचा भाग घाला. पुढचे 6 घ्या 36, 9 चौक 36 आलं. पुढचं उदाहरण घेऊ. 5427. आता काय म्हणतंय? संख्येतील अंकाची बेरीज. संख्येतील अंक आहेत 5, ह्याची बेरीज 5 अधिक 4 अधिक 2 अधिक 7, ह्या दोघाची बेरीज 9 अधिक ह्या दोघाची बेरीज 9, किती आले 18. 18ला 9 न भाग जाते, 9 दुनी 18. मग 5427 या संख्येला सुद्धा 9 न भाग गेला पाहिजे. 9 1 9, 9 सखी 54, 2ला भाग जात नाही, शून्याचा भाग घाला, 9 त्रिक 27. का आलं 603. का आलं 603 आलं, कळालं. पुढं 10ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी, खूप सोपी आहे, शून्य असते त्या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असते त्या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. मग उदाहरणादाखल पहा, कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी शून्य घ्या, कोणतीही संख्या घ्या, 9820 घ्या, 9,27,500, चला 92,75,760 घ्या. 10 भाग जाते, खूप सोपा आहे. 10 भाग घालायचा आपल्याला माहित आहे. हे 10चा एक शून्य कटला, वरचा एक शून्य कटला, इथला एक शून्य कटला, इथला एक झाला. किती सोपी आहे 10ची कसोटी. आलं लक्षात? चला 11ची कसोटी.
ही पण सोपीच आहे. का म्हणते 11ची कसोटी? जर दिलेल्या संख्येतील एक आड एक येणाऱ्या एक आड एक एक आड एक येणाऱ्या अंकाच्या बेरजेतील फरक, अंकाच्या बेरजेतील फरक 0 किंवा 11 च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने भाग जातो. पहा काय म्हणते त्यांना कसोटी काय म्हणते बघा, दिलेल्या संख्येतील एक आड एक येणाऱ्या अंकाच्या बेरजेतील फरक 0 किंवा 11च्या पटीत जर असेल तर त्या पूर्ण संख्येला 11ने भाग जाते. पहा उदाहरण घेऊ आपण, 9075 हे उदाहरण आहे. आता एक आड एक म्हणतंय म्हणजे हे काय ह्या दोघाची बेरीज 0 अधिक 5 किती झाली 5. आता ह्या दोघाची बेरीज करा, 9 अधिक 7 किती झाली 16. या दोघाचे बेरजेतील फरक, मग या दोघातील फरक काढा, 16 वजा 5 किती आला 11. मग हे 9075 या संख्येला फरक 11 किंवा 11च्या पटीत, 0 किंवा 11च्या पटीत आला पाहिजे. मग इथं 11 आलाय म्हणजे ह्याला काय होतं, 11नं भाग गेलाच पाहिजे. घाला 11नं भाग, 11 1 11, 11 8 88, 90 मधून 88 गेले, 2 उरले, पुढं 7 आहे, 27 झाले. 11 दोन्ही 22, 27 मधून 22 गेले, 5 उरले, 55 झाले, 11 5 55. गेला का 11नं भाग? गेला का 11नं भाग? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. आणखी एक उदाहरण घेऊ आणि मग पुढे जाऊ. दुसरं उदाहरण आहे 5,43,741, 5,43,741. एक आड एक म्हणतंय म्हणजे हो का, हे एक घ्यायचंय, त्याच्यानंतर हे एक घ्यायचंय, त्याच्यानंतर हे एक घ्यायचंय. मग यांची बेरीज करा हो.
4 अधिक 7 अधिक 1 किती आली बेरीज ह्यांची? 4 आणि 7 11 आणि 1 12. त्याच्यानंतर आता हे राहिलेले त्याच्या आड हे का, हे 4, हे 3 आणि हे 5. 5 अधिक 3 अधिक 4 किती झाले हे? 5 आणि 3 8 आणि 4 12. किती झाले हे? 12. मग या दोघाच्या बेरजेतील बेरीज केली, ह्याची 12 ह्याची 12, त्याच्यातील फरक 12 वजा 12 0. मग 5,43,741 या संख्येला 11 भाग गेलाच पाहिजे किंवा फरक 0 येऊ लागला दोघाच्या बेरजेतील. 11 एका 11, 11 चौक 44, हे 10 उरले 103 झाले. 11 9 99, 103 मधून 99 गेले 4 उरले 47 झाले. 11 चौक 44, 3 उरले 34 झाले, 34 झाले. 11 त्रिक 33, 34 मधून 33 गेले 1 उरला 11 झाले. 11 एका 11 गेला का भाग? एक आड एक संख्येतील बेरजेचा फरक 0 किंवा शून्याच्या जर पटीत येत असेल तर त्या संख्येला 11ने भाग जातो. आलं का लक्षात? तर पहा, आपण आता 12ची कसोटी अभ्यासणार आहोत. खूप सोपी आहे कसोटी 12ची. 12ची कसोटी काय म्हणते? दिलेल्या संख्येला, जर दिलेल्या संख्येला 3 व 4 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 12ने भाग जातो. आता पहा, 12ची कसोटी कशी तयार झाली आहे. या 12चे अवयव 3 गुणिले 4 बरोबर आहे. मग या 3 आणि 4 न जर भाग जात असेल तर 12 भाग जाते. तसंच 15ची जर कसोटी म्हणलं तर 3 आणि 3 याचे अवयव काय होते? 3 आणि 5. 3 आणि 5 न जर भाग जात असेल तर होते. तसंच 20ची कसोटी म्हणलं तर 4 न आणि 5 न. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. म्हणून लाईक करा बरं एकदा.
मग आता 12च्या कसोटीचं आपण उदाहरण घेऊ. 12च्या कसोटीचं उदाहरण घेऊ. 7452. 12ची कसोटी काय म्हणते आहे? त्या संख्येला 3 आणि 4 न भाग गेला पाहिजे. 3ची कसोटी संख्येतील अंकाच्या बेरजेला 3 न भाग करा. बेरीज 7 अधिक 4, 7 आणि 4 किती झाले? 11. 11 आणि 5 16, 16 आणि 2 18, 18ला 3 न भाग जाते. मग ह्या संख्येला 3 न भाग जाते. आता 4 न बी गेला पाहिजे. 4ची कसोटी काय? शेवटच्या 2 अंकाला जर 4 न भाग गेला, शेवटच्या 2 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 न भाग जात असेल तर त्या संख्येला 4 न भाग जाते. 4 1 4, 4 काय संख्या झाली? 52. 52ला 4 न जाते का? 4 1 4, 4 एकम जाते. म्हणजे 7452 या संख्येला 12 सुद्धा भाग जाते. घाला 12न. 12 1 12, 12 पंचे 60, 12 सकम 72, 74 मधून 72 गेले, 2 उरले, 25 झाले, 12 दुनी 24, 1 उरला, 12 1 12, 621 आलं. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, माहिती लय सोपं आहे. मग आपल्याला आता आपण कसोट्या अभ्यासलेल्या आहेत, यावरचे प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला अभ्यासावायचे आहेत. वेळ झालेली आहे, इथं आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.